उपोषणावर रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. इकडे आष्टी का तळेगाव काय सांगितलं तर तिथं शंभर एकर जागा आम्ही आयडेंटिफाय करून ठेवली आहे. मेडिकल कॉलेज गेलं तिकडे. इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला लफडा झाला, माणसाचं काही खरं नाही आता कुणावारचं. एक दिवशी मी देवेंद्रजी फडणवीस
जिंदाबाद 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 जिंदाबाद. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा, सुबोध मोहितेचा, सुबोध मोहितेचा. पत्रकारांच्या विरुद्ध आक्रोश ओकणाऱ्या सुबोध मोहितेचा.
दळबदलू सुबोध मोहितेचा, दळबदलू सुबोध मोहितेचा.
Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुबोध मोहिते यांचा पत्रकाराबाबत आक्षेपार्ह वक्तव्य, योगी आदित्यनाथच्या सभेत केले वक्तव्य. हिंगणघाट येथे वैद्यकीय महाविद्यालयासाठी झालेल्या आंदोलन संदर्भात पत्रकारांची उडवली खिल्ली. विरोधकांनी वैद्यकीय महाविद्यालयाच्या आंदोलनाच्या बातम्या पैसे घेऊन आणि दारू पाजून लिहून घेतल्याचं वक्तव्य. आज हिंगणघाट येथे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार रामदास तडस यांच्या निवडणूक प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सुबोध मोहिते यांनी पत्रकाराबद्दल निंदनीय वक्तव्य केले. वैद्यकीय महाविद्यालयासाठी विरोधक उपोषणावर बसले आणि रोज पैसे देऊन आणि दारू पाजून छापायला लावल्या बातम्या असं केलं वक्तव्य. माजी खासदार सुबोध मोहिते यांच्या वक्तव्यानंतर पत्रकारांनी केला सभेवर बहिष्कार. यावेळी पत्रकार संघटनांनी निषेध करत सभेवर घातला बहिष्कार. हिंगणघाट आणि वर्धेच्या पत्रकार संघटनाकडून निषेध. व्हॉइस ऑफ मीडिया देखील निषेध व्यक्त करीत आहे.
नसेल, खासदार तडस साहेब हा साधा माणूस आहे पण प्रामाणिक माणूस आहे. त्यांनी पत्र देऊन दिलं की मेरे जिले में दो दो मेडिकल कॉलेज है, लेकिन दोनों के दोनों प्राइवेट है, मुझे भी भारत सरकार का मेडिकल कॉलेज चाहिए.
साधा माणूस आहे, बोलणार नाही. गंमत अशी झाली की मेडिकल कॉलेज कुठे जाणार? मेडिकल कॉलेज म्हणजे काही खायचं काम नाही आहे का? प्रायव्हेट कॉलेज नाही आहे. या ठिकाणी लँड ॲक्विजिशनसाठी कलेक्टरकडून रिपोर्ट मागवला गेला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने. कलेक्टरने सांगितलं की इथं होऊ शकत नाही, तेवढी जागा नाही आहे. भारत सरकारचं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये किती जागा लागते, इथे होऊ शकत नाही. हिंगणघाटला ती व्हायबिलिटी नाही आहे. याचा फायदा विरोधकांनी घेतले. चिट्टू पिट्टू विरोधक जे उपोषणावर बसले, काही दोन तीन चिट्टू माझ्याकडे आले तर साहेब कलेक्टरकडे चला. मी गेलो कलेक्टरकडे. कलेक्टरला विचारलं की बाबा मेडिकल कॉलेज कुठे गेलं? त्याने किती सांगितलं, कोणत्या आष्टी का तळेगाव काय सांगितलं, तर तिथं शंभर एकर जागा आम्ही आयडेंटिफाय करून ठेवली आहे. मेडिकल कॉलेज गेलं तिकडे. इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला लफडा झाला माणसाचं, काही खरं नाही आता कुणावारचं. एक दिवशी मी देवेंद्रजी फडणवीसकडे गेलो होतो, बरोबर आहे? काय झालं? काय म्हणतं? आवाज नाही होऊन राहिला. एक दिवस मी देवेंद्रजी फडणवीसकडे गेलो आणि फडणवीस गेल्यानंतर आमदार कुणावार साहेब आतमध्ये बसले होते. कुणावारजींनी मला सांगितलं की या ठिकाणी महत्वाचा विषय चालू आहे, महत्वाचा विषय चालू आहे, मला जरा कॉन्फिडेन्शियल बोलायचं आहे. बांधवांनो, मी त्या ठिकाणी विचार केला.